नमस्कार, मी सुनील गोडविंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझा महाराष्ट्र या चॅनलमध्ये. आज आम्ही आलो आहोत उत्तर प्रदेशातील फतेहपूर सिक्री आणि आता ऑन the way आहोत, काही वेळातच तिथे पोहोचणार आहोत. आणि रस्त्यामध्ये एक छानसा ढाबा पाहून आम्ही थांबलेलो आहोत. एक विशेष म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये अतिशय सुंदर चहा मिळतो तो अशा प्रकारच्या मातीच्या भांड्यामध्ये, आणि हे वन टाइम यूज असतं. एकदा पिलं की हे भांडं टाकून दिलं जातं, पण अत्यंत चविष्ट चहा असतो. आत्ताच एवढ्यात आम्ही त्याचा स्वाद घेतला आणि आता हा चहा पिऊन आम्ही फतेहपूर सिक्री इथल्या बुलंद दरवाजा या ऐतिहासिक वास्तूकडे जाणार आहोत आणि ती वास्तूसुद्धा तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी सन्माननीय धानके सर, माझे मोठे बंधुराज बाजूला बसलेले आहेत आणि आम्ही तिघे आता बुलंद दरवाजाकडे प्रस्थान करणार आहोत. ही गाडी पाहतोय आपण, या गाडीमध्ये आम्ही प्रवास करतोय. तर चला तर मग मंडळी, आता आपण निघूया फतेहपूर सिक्रीकडे. चला. नमस्कार मंडळी, आपण हे भव्य असं प्रवेशद्वार बघतोय. जवळजवळ चारशे वर्षापूर्वी या प्रवेशद्वाराची निर्मिती झालेली आहे. आपण फतेहपूर सिक्री या शहरामध्ये प्रवेश करत असताना शहराच्या वेशीवर अशा प्रकारचा मोठा एक किल्ला आहे आणि या किल्ल्याचं प्रवेशद्वार आपण पाहतोय. अतिशय कलात्मक पद्धतीने केलेलं हे बांधकाम आपण पाहतोय. अक्षरशः भारावून टाकणाऱ्या या वास्तू आता याच प्रवेशद्वारातून आपल्याला आतमध्ये जाऊन फतेहपूर सिक्री येथे जायचं आहे. आपण पाहू शकतो अतिशय भव्य असं हे बांधकाम, उत्कृष्ट कलाकुसर, भारावून टाकणारी ही भव्य ही भव्यता या वास्तूची आपण पाहतोय. समोर लिहिलं आहे एका कोपऱ्यामध्ये आग्रा दरवाजा. असं म्हणतात की आग्रा शहरातील सर्वात मोठी किल्ला किंवा मोठं प्रवेशद्वार हे मानलं जात आहे. तर चला तर मग आता आपण या प्रवेशद्वारातून पुढे जाऊन फतेहपूर सिक्रीचा बुलंद दरवाजा पाहण्याकडे. नमस्कार मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत बुलंद दरवाजा फतेहपूर येथे आणि आपण पाहतोय हा शाही गेट आहे. इथून एंट्री होते आणि या शाही गेटच्या पाठीमागे पलीकडे पाहतोय आपण बुलंद दरवाजा आहे. आपण तिथे सुद्धा जाणार आहोत, परंतु आतमध्ये जाण्यासाठी काही नॉर्म्स आहेत, काही नियम आहेत. समोरच्या प्रवेशद्वारावर आपल्याला आपले शूज म्हणजे आपल्या चपला काढून जाव्या लागतात. तर आपण आता आतमध्ये जातोय, बूट काढून आपण आतमध्ये बुलंद दरवाजा पाहण्यासाठी सज्ज राहूया. चला.
नमस्कार मंडळी, आज आपण उभे आहोत फतेहपूर सिक्री. आज आपण उभे आहोत ऐतिहासिक सम्राट अकबराने बांधलेल्या फतेहपूर इथल्या बुलंद दरवाजासमोर. आपण पाहतोय हा तो इतिहासातील अजोड कलाकृती असलेला तब्बल एकशे चौतीस फुटाचा फतेहपूर सिक्री किल्ल्याचा बुलंद दरवाजा, जे आपण इतिहासात ऐकत होतो. अनेक बालपणी आपण कथा वाचलेल्या होत्या की बुलंद दरवाजा हा खरोखरच बुलंद आहे, तर खरोखरच तो बुलंदच आहे. आपण पाहतोय त्याची भव्यता, त्याची दिव्यता आणि लाल आणि पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडामध्ये बांधलेला हा बुलंद दरवाजा आपण या ठिकाणी पाहतोय. या पायऱ्या सुद्धा अशा राजस्थान इथल्या लाल दगडामध्ये बांधलेल्या आहेत, घडवलेल्या आहेत. आणि ही पाहतोय ती फतेहपूरच्या बुलंद दरवाजाची भव्यता. खरंच खूप आकर्षण होतं या दरवाजाविषयी. कसा असेल हा फतेहपूर इथला बुलंद दरवाजा, अतिशय भव्य, पाहताना सामान्य माणसाच्या मनाला भारावून टाकणारा हा बुलंद, नावाप्रमाणे अतिशय भव्य हा एकशे चौतीस फूट उंचीचा दरवाजा सम्राट अकबराने फतेहपूर सिक्री येथे बांधला. आपण पाहू शकतो मुघलकालीन स्थापत्यशैलीची ही अतिशय उत्तम भव्य कलाकृती आपण पाहतोय. हे दरवाजाच्या बाजूला लाल दगडामध्ये बांधलेले बुरुज आणि समोर दिसणारं हे फतेहपूर गाव. संपूर्ण देशातून आलेले पर्यटक आणि आपण पाहतोय येथे काही उर्दू भाषेमध्ये अगदी उंचापर्यंत मजकूर लिहून ठेवण्यात आलेले आहेत. अतिशय भव्यता असणारा हा सिक्री येथील बुलंद दरवाजा अतिशय सुंदर आपण पाहतोय. अतिशय उत्तम कलाकृती या ठिकाणी करून ठेवलेल्या आहेत. तब्बल सतराशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही आज तुमच्यासाठी ही भव्य कलाकृती कॅमेऱ्यामध्ये बंदिस्त करून आपल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून मी आपणास सर्वांना माझ्या माझा महाराष्ट्र या चॅनेलच्या प्रेक्षकांना समर्पित करत आहे. अतिशय सुंदर, भव्य कल्पकता असणारी ही वास्तू, अजोड कलाकृती. खरं म्हणजे या सर्व फतेहपूर इथल्या इथल्या या किल्ल्याला वापरण्यात आलेल्या दगडांमध्ये आपल्याला अनेक कलाकृती. हा शुक्रवारचा दिवस आहे, इथे मुस्लिम समुदायाची प्रार्थना सुद्धा चालू आहे. आपण एक पाहतोय, वर्षानुवर्षे ह्या वास्तू ऊन, वारा, पाऊस यांचा मारा सहन करत कशा उभ्या राहिल्या असतील, याचं कारण म्हणजे फाउंडेशन. आपण पाहतोय की या फाउंडेशनसाठी राजस्थान येथील लाल दगड हा वापरण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर व्यवस्थापन आपण पाहतोय. हा शाही मार्ग, येथून आपण आतमध्ये आलो. त्यानंतर या सुंदर अशा कलाकृती, त्यातून हा एक एक मुस्लिम समाजाची प्रार्थना स्थळ, अतिशय सुंदर कलाकृती या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. आणि हे फतेहपूर येथील बुलंद दरवाजाच्या आतील हे अद्भुत कलाकृती ही बघा. येथे सम्राट अकबर प्रार्थना करण्यासाठी येत असे असे म्हणतात. अतिशय सुंदर ही कलाकृती मी आज माझा महाराष्ट्र या चॅनेलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. सर्वांनी नक्कीच याचा आपण आनंद घेणार असं मला वाटतंय. अतिशय सुंदर. नमस्कार मंडळी, आपण हा पाहतोय शीश महल, मुघलकालीन स्थापत्य शैलीचा अद्भुत नमुना या ठिकाणी आपण पाहतो. या लाल दगडावर कोरलेली ही अद्भुत कलाकृती आपण या ठिकाणी पाहतोय. अतिशय बारीक जाळीदार नक्षीकाम या दगडांवरती कोरून हा शीश महल, राणीचा महाल या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो अत्यंत सुंदर कलाकुसर या महालामध्ये. हे जे आपल्याला कोणी कोणी दिसतात तिथे सर्वत्र हिरे ठेवले जायचे आणि ह्या हिऱ्यांचा प्रकाश या महालावर, महालाच्या आतमध्ये पडायचा. अशा प्रकारे या सम्राट अकबराच्या राणीचा हा महाल आपण या ठिकाणी पाहू शकतो. अत्यंत सुंदर अशी ही कलाकृती. आपण समोर जे पाहतोय हा दिवाने खास आणि त्याच्या पलीकडे जे पाहतोय तो खजानखाना, तिथे सोन्याचे कॉइन्स ठेवले जायचे. आणि आपण आता पाहतोय पुढे पुढे आणखी अतिशय सुंदर असा हा सम्राट अकबराचा सिक्री येथील महाल. आणि आता समोर आपण तो हा महाल पाहतोय, याला हवा महल सुद्धा बोलायचे आणि पंचमहाल सुद्धा बोलायचे. ते राजा आपल्या राण्यांसोबत येथे हवा खाण्यासाठी येत असे. आणि हा आपण अनुप तलाव असा पाहतोय. ही समोरची जागा जी पाहतोय आपण, इथे तानसेन बसून गायन करायचे आणि समोरच्या महालात सम्राट अकबर बसून ते ऐकत असे. आणि असं म्हणतात की हे आता जे पाणी दिसतंय या ठिकाणी गुलाबजल असायचं, त्यामुळे इथे या तलावाला गुलाब तलाव असंही म्हणतात. हा सम्राट अकबराचा हा संपूर्ण दिवाने खास हा महाल अतिशय सुंदर कलाकृती, मन भारावून जाणारी ही सर्व कलाकृती आजही चारशे वर्षानंतर अगदी जशाच्या तशा स्वरूपात सिक्री येथे आपल्याला पाहावयास मिळते. इथेच परदेशी फिल्ममधली राजा हिंदुस्तानी फिल्ममधली एका गाण्याची शूटिंग इथे झाली होती, जो होना नहीं होना, त्या गाण्याची सुरुवात इथे बसून झाली होती. आपण पाहतोय जगभरातून अगदी येथे पर्यटक येत असतात. आपण पाहतोय अगदी देश विदेशातून आलेले पर्यटक या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. अत्यंत सुंदर अशा ह्या कलाकृती. आता आपण थोड्याच वेळात हे आपण सिक्री पाहिलं, आता आपण फतेहपूर इथे जाऊन बुलंद दरवाजा सुद्धा पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, आपण हे पाहतोय हे फतेहपूर सिक्री येथील दिवान ए आम, हे बादशाह अकबराचं जनता दरबार होतं. समोर जे आपण पाहतोय चेंबर, इथे बादशाह ए आलम बसून जनता दरबारामध्ये न्यायनिवाडा करत असत आणि समोर इकडे सर्वसामान्य जनता बसलेली असत. आपण पाहतोय अतिशय सुंदर असणारा हा दिवान ए आम खरं म्हणजे फतेहपूर सिक्री येथील एक वैशिष्ट्यपूर्ण मानला जातो. अतिशय सुमारे चारशे वर्षानंतर सुद्धा याची रचना, याची सुंदरता ही आपल्याला इथे अतिशय सुंदर स्वरूपात पाहावयास मिळतो. चला तर मंडळी, आता आपण आत जाऊन आणखी काही वास्तू पाहूयात.
नमस्कार, आज आपण पाहिली फतेहपूर इथली एक सुंदर मुघलकालीन वास्तू, जिचं नाव आहे बुलंद दरवाजा. आपण पाहतोय माझ्या पाठीमागे भव्य अशी ही वास्तू दिसते. तर आपण आता बुलंद दरवाजा पाहून पुन्हा फतेहपूर सिक्रीमधून आग्रा येथे जाणार आहोत आणि जगप्रसिद्ध म्हणजे जगातलं जे आठवं आश्चर्य मानलं जात आहे ते ताजमहाल पाहणार आहोत. तर आपण भेटूया पुढील भागामध्ये ताजमहलमध्ये. तोपर्यंत माझा नमस्कार.